परजना येथील शालेय मुलींना आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानतर्फे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष हाफिज साहेब, परजनाचे सरपंच बाळू करहाळे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे, उपसभापती बाबाराव राखोंडे, उपसभापती सचिन भोसले, डीपीडीसी सदस्य मोबिनभाई गौतम दवणे, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, वाखारीचे सरपंच गजानन ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत शहर अध्यक्ष मुजीबभाई सम्राट, सत्तारभाई मोहसिन शेख, नगरसेवक सचिन दगडू, युसुफभाई बबलू कदम, नम्मूभाई, संचालक चांदू इंगोले, इम्रान फारुकी, युनिसभाई, संघरत्न इंगोले, नासिर खान, ग्रामपंचायत सदस्य गजानन पुरभाजी कऱ्हाळे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष रमेश कऱ्हाळे, विठ्ठल गायकवाड, सुदाम कऱ्हाळे, पवन सोळंके, गजानन कऱ्हाळे, मोहन गायकवाड, नवनाथ कऱ्हाळे, विजय कऱ्हाळे, भुजंग पावडे, सोपान कऱ्हाळे, गणेश पांडव यांच्यासह सर्व मान्यवर उपस्थित होते. परजना येथील सरपंच यांनी यासाठी अथक परिश्रम घेतले असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे.
मोहन गायकवाड. मी इयत्ता सातवी शिकत होते. माझ्या शाळेचे नाव हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय गिरगाव आहे. आम्ही पायानं जात होतो शाळेत. आम्ही दहा बारा जणी होतो. आम्हाला राजू आम जी आमचं आमच्या गावून शाळा अ, चार किलोमीटर होती, तरी आम्ही सगळ्या सर्व विद्यार्थिनी राजूभाईचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला सायकल दिल्याबद्दल धन्यवाद.
पूजा विठ्ठल गायकवाड. आमच्या गावाचे नाव परजना. आम्ही परजना चार किलोमीटर अ, शाळ शाळेत जात होतो. माझ्या शाळेचे नाव हुतात्मा बेजी स्मारक विद्यालय.
माझं संपूर्ण नाव वैष्णवी माधव कराळे. अं, मी सातव्या वर्गात शिकत आहे आणि आम्ही जेव्हा अं, रस्त्या आम्ही आम्ही जेव्हा अं, पायानं पायानं जात गेलो तेव्हा आम्हाला
सहज भैया भेटले आणि त्यांनी असं
स- सहज भैया भेटला आणि त्याने आम्हाला सांगलं की तुम्ही पाया अं, पायाने का जात आहे? तर आम्ही म्हणालो की आम्हाला पायाने अं, बस बस वगैरे काही नाही. तर भैया म्हणाले की अं, तुम्ही तुम्हाला बस जरी नसेल तरी आम्ही अ, तुम्हाला सायकली देऊ. म्हणून आम्ही आज इथे अ, भैयांच्या ऑफिस मध्ये आलो आणि त्या- त्यांनी आम्हाला सायकल दिले. अ, त्या- त्यांच्या त्यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला सायकल दिली. धन्यवाद.
माझे नाव समृद्धी गायकवाड. आम्ही परजना येथील आहे. आम्ही अ, शाळेत पैदल पैदल जा, जात होते तेव्हा राजूभाऊ नवघरेनं आम्हाला सायकल दिली आणि आमच्या शाळेचे नाव भेटी स्मारक विद्यालय गिरगाव. आम्ही इथून येतो.
धन्यवाद.
किती किलोमीटर तुम्हाला पायी यावं लागत होतं?
दीड किलोमीटर आम्ही पैदल जात होते, म्हणून राजूभाऊ नवघरे यांनी सायकल दिली याची धन्यवाद.
मी परजना येथील सुदाम बाबुराव कराळे. आमच्या मुलींना शिक्षणासाठी गिरगाव येथे पैदल जायची थोडीशी तकलीफ होत होती आणि पावसाळ्यामध्ये बरेचसे खड्डे रस्त्यामध्ये पडले असल्यामुळं मुलीच्या अंगावर पाणी उडत होतं, चिखल येत होता आणि पायी जायला खूप अडचणी होत होत्या. त्याबद्दल आमदार साहेबांना लक्षात आलं की बा परजना येथून मुली गिरगाव येथे पैदल जात आहेत आणि अंतर बरंच काही लांब असल्यामुळं ज्या काही मुली आमच्या गावातून शाळेमध्ये जात आहेत त्यांच्याकरिता आपल्या वसमत तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय राजूदादा नवघरे यांनी सुद्धा या मुलीचा त्रास लक्षात घेऊन यांना आज रोजी परजना येथील सर्व मुलींना.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.